Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर 2024. 9 ते 15 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी. या सप्ताहात कामाची दगदग किंवा इयर एंडिंग, वर्षाचं अखेर या हिशोबाने काहीतरी कामाचा दबाव आपल्याला वाढू शकतो. असं आपलं मार्च नंतर असतं, पण कदाचित वर्षाचं कदाचित आपल्याकडे असेल तर त्या याच्यातून कामाचा दबाव वाढून थोडंसं मानसिक त्रास, शारीरिक त्रास होत राहील, ते काय मोठं नाही आहे.
परंतु आपल्याला या काळामध्ये थोडंसं कंबरदुखीचे, पायदुखीचे, पोटऱ्यादुखीचे, जे पायासंबंधित कमरेसकलील जो भाग आहे याची दुखापत किंवा काही गोष्टी होऊ शकतात, घडू शकतात. त्यामुळे आपण काही काम जर गडबडीने घाईघाई धावत धावत फास्ट करण्याचा प्रयत्न करत असाल तर तो सध्या टाळा. शनीच्या साडेसातीमध्ये थोडासा दुखापत झालेली आहे पायाची, पण तरीसुद्धा आता त्याचा प्रभाव सुद्धा आपल्याला सुद्धा जाणू शकतो. कारण थंडीच्या दिवसामध्ये जुना जर मार वगैरे लागला असेल, हाडांचं फ्रॅक्चर वगैरे झालं असेल आधी, तर ह्या थंडीच्या काळामध्ये ते पुन्हा उद्भवतात किंवा ते दुखतात. तर त्यानुसार आपण आपलं शरीर पाहून, शरीराच्या वेदना पाहूनच करा. पण आपल्याला टार्गेट तर पूर्ण करावंच लागणार, कारण आधीच्या कदाचित आळसपणामुळे तुम्ही काम पूर्ण केलं नसेल तर ते आता करावं लागू शकतं. एखाद्या मित्राच्या मदतीने आपल्या आयुष्यामध्ये एक चांगली गोष्ट सुद्धा घडणार आहे. ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होता, जी गोष्ट पूर्ण व्हावी अशी वाटत होतं, मग ते कदाचित आपल्या लग्नाबद्दल असेल किंवा नोकरीच्या बढतीनिमित्त असेल किंवा काहीतरी वेगळं करायचं होतं, ते करण्यासाठी आपल्याला एका चांगल्या मित्राची साथ या काळात लाभणार आहे आणि त्या मित्राच्या साथीने आपण चांगल्या गोष्टी घडू शकणार आहेत. म्हणजे एकंदरीत त्या मित्राच्या आपल्या आयुष्यात येण्यामुळे सुखकारक समाधानाच्या गोष्टी घडतील, चांगले प्रसंग घडतील. आणि कदाचित एखादी मित्र मैत्रीण अशी असेल की ज्याच्याबरोबर आपलं नातं तुटलं होतं, दुरावलं होतं, तर ते सुद्धा पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी किंवा नीट होण्यासाठी, सुधारण्यासाठी, म्हणजे पॅचअप म्हणतात ना, ते सुद्धा कदाचित या काळामध्ये होऊ शकतं. आपल्या आयुष्यात नव्याने काही गोष्टी, व्यक्ती प्रवेश करतील. आता या काळामध्ये पुन्हा एकदा आपल्याला सांगायचं की कागदोपत्री व्यवहारामुळेच, काही करारामुळेच थोडासा गैरसमज होऊ शकतो, तर यावेळी आपण सावध राहूनच ती कामे करा. शेअर बाजारमध्ये आपण जर पैसे गुंतवत असणार आहात, गुंतवायचे विचार आहेत किंवा अति गुंतवले किंवा गुंतवणार आहात, तर या काळामध्ये थोडं सावध होऊनच पैसे गुंतवा. जास्त पैसे गुंतवायला जाऊ नका किंवा आहेत ते सगळेच गुंतवणूक करण्याच्या भानगडीत अति आशेसाठी, अति स्वार्थेसाठी हा विचार करू नका किंवा असे गोष्टी काही करू नका. तितका लाभकारी ठरणार नाही. नुकसान होणार आहे असं म्हटलंय का? नाही, पण आपल्याला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षा या गुंतवणुकीच्या काळातला तितकासा फारसा ठीक असणार नाही आणि आपल्या अपेक्षा भंग झाल्यामुळे आपल्याला ते नुकसान झाल्यासारखंच असणार आहे, कारण दुसरीकडे चांगले पैसे मिळाले असेल असं आपल्याला वाटेल इथे गुंतवण्यापेक्षा. तर गुंतवणूक करताना थोडा विचार करूनच गुंतवणूक करा, कारण गुंतवणूकमध्ये मोठा लाभ होणं जरासं कठीण आहे. त्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. आर्थिक नुकसान झाल्यानंतर त्याच्यानंतर पुन्हा मानसिक त्रास येऊ शकतो. या काळामध्ये गुंतवणुकीबद्दलच जरा फोकस करून विचार करा, अन्यथा बाकीचा काळ आपल्यासाठी खूप छान असेल, खूप छान गोष्टी घडतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे 14 आणि 15, शुभ अंक आहे 2 आणि रंग आहे पांढरा, याचा पण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे.
दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतोय मित्रांनो, 14 तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा 15 तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल आहे 14 तारखेला, पण 15 तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर 14 तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा. गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र येतं ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण 1600 केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरी सुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचा पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, 1600 श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो, म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो एक लाईक तरी करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.